पैठण येथील श्री संत एकनाथ महाराज यांची नाथषष्ठी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. प्रतिवर्षीप्रमाणे नाथषष्ठी पूर्वतयारीच्या निमित्ताने रविवारी पर परंपरेने गावातील नाथवाड्यातील ज्या रांजणात प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाने श्रीखंडाच्या रूपात बारा वर्ष पाणी भरले जाते, असे येथील मान्यता आहे.
हा रांजण एकवीस फूट खोल असून सहा बाय सहा फूट एवढ्या भव्य आकाराचा आहे. रांजणाची पूर्ण स्वच्छता करून कोरडे करण्यात आले. निर्जंतुकरणासाठी या रांजणाला दोन दिवस उद गुगुळ या धूप दिला जातो. सत्तावीस मार्च रोजी श्री तुकाराम बीजेच्या दिवशी याच पवित्र रांजणाच्या पूजेची श्री संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठीत पारंपरिक सोहळ्याला प्रारंभ करण्यात येतो. या पवित्र रांजणाची नाथ वंशज रघुनाथ महाराज गोसावी पालखीवाले यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यानंतर पवित्र रांजण भरण्यास सुरुवात करण्यात आली. भगवान श्रीकृष्ण कोण्या व्यक्तीच्या रूपात येऊन पाणी टाकतात तेव्हाच हा रांजण भरतो, अशी गेल्या अनेक दिवसांपासून येथे परंपरा आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.